आदिवासी आरक्षणामध्ये इतर कोणत्याही जातीला समावेश होऊ देणार नाही, असा तीव्र इशारा युवा नेते सतीशदादा भांगरे यांनी दिला आहे. धनगर समाजाला अनुसूचित जमाती एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळावे यासाठी माननीय मुख्यमंत्री यांनी सह्याद्री अतिथीगृह येथे बैठक आयोजित केली होती. परंतु धनगर समाजाच्या या निर्णयाला आदिवासी समाजातून विरोध होत आहे. आदिवासी समाजाला संविधानिक स्वतंत्र आरक्षण आहे. हा समाज मागासलेला समाज आहे. यांच्या चालीरीती देखील वेगळ्या आहेत. त्याला विशेष बाब म्हणजे आरक्षण दिले गेले आहे. त्यामुळे कुठल्याही समाजाचा समावेश न करता धनगर समाजाला स्वतंत्र आरक्षण द्यावे, असे युवा नेते सतीशदादा भांगरे यांनी म्हटले आहे.
काल जो मुख्यमंत्र्यांनी जो धनगर आणि धनगर याच्याबद्दल जो जी आर कमिटी स्थापन करण्याचा निर्णय घेतला आहे, त्यासाठी आम्ही सर्व आदिवासी संघटनांनी एक निर्णय घेतलेला आहे की त्याच्या विरुद्ध आम्ही येत्या गुरुवारी आम्ही त्यांच्या विरोधात पहिलं तहसीलदारांना निवेदन देणार आहे आणि येत्या आठ दिवसामध्ये आम्ही ठाण्यामध्ये मुख्यमंत्रीच्या शहरामध्ये आम्ही आदिवासींचा एल्गार आम्ही त्यांच्या त्यांच्या विरोधात करणार आहे की जो त्यांनी जो निर्णय घेतलेला आहे धनगर आणि धनगरांविरुद्ध, तो आम्हाला मान्य नाही. कारण सुप्रीम कोर्टाच्या दोन केसेसचा निकाल आलेला आहे. धनगर आणि धनगर हे वेगळे आहेत. त्यांच्या कुठल्याही या धनगर आणि धनगराच्या नावाखाली त्यांना आमच्या आदिवासीमध्ये घुसून द्यायचं नाही, आमची प्रमुख मान्य आहे. धनगरांचं आरक्षण हे त्यांनी स्वतंत्र दिलं पाहिजे, त्यांना आम्हाला विरोध नाही, पण आमच्या आदिवासीमध्ये आम्ही कोणालाही सामावून घेणार नाही या आदिवासी.
मुंबईसह ठाणे शहराला पाणीपुरवठा करणारी सर्व धरणे ही आदिवासी भागामध्ये आहेत. त्यामुळे मुंबई शहराला पाणीपुरवठा करणारी सर्व धरण अडवली जातील, पाणीपुरवठा बंद केला जाईल. महाराष्ट्रातील सर्व आदिवासी समाज माननीय मुख्यमंत्री यांच्या ठाणे शहरात तीव्र आंदोलन करेल. त्यामुळे घटनेची पायमल्ली करण्याचा कोणी प्रयत्न करू नये. धनगर समाजाला स्वतंत्र आरक्षण द्यावे, असा तीव्र इशारा युवा नेते सतीशदादा भांगरे यांनी केला आहे. Gavkari Newsसाठी प्रतिनिधी प्रमोद दिवेकर, अकोले.